हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत अमेरिकेच्या इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये, म्हणजेच भारतीय किराणा मालाच्या दुकानात. आणि इथे आपण पाहणार आहोत इथल्या भाज्यांचे आणि किराणा मालाच्या काय किमती आहेत. तर एक क्युरिओसिटी म्हणून आपण पाहूया की इकडे या सामानांच्या काय किमती आहेत. सर्वात आधी भाज्यांचे भाव काय आहेत पाहूया. पाव किलो भाज्यांच्या किमती दिल्या आहेत. ही आहेत तोंडली आणि ही आहेत $5.99, म्हणजे जवळजवळ 500 रुपयांना. त्यानंतर आहे फ्लॉवर. फ्लॉवरची किंमत आहे $2.99, म्हणजे जवळजवळ 250 रुपये. त्यानंतर दुधी आहे 191 रुपयांना. भेंडी आहे 475 रुपये. या किमती मी पाव किलो भाज्यांचे सांगत आहे. वांगी आहेत 191 रुपयांना. गाजर 108. त्यानंतर हा लाल भोपळा आहे 166 रुपयांना. कोहाळासुद्धा 166ना आणि कारली आहेत 191. त्यानंतर आहेत ह्या लाल आणि पिवळ्या सिमल्या मिरच्या, यासुद्धा 191 रुपयाला पाव किलो. मिरच्या 542 रुपये. त्यानंतर गूळ आहे 214 रुपयांना, गुळाची पावडर होती ती, आणि हा गूळ आहे 331 रुपयाला. पोहे आहेत 322 रुपयाला, 322 रुपयाला 1 किलो आहेत. त्यानंतर कुरमुरे आहेत 389 रुपयाला. हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले ठेवले आहेत, रेडी टू मिक्स मसाले आहेत. तर हे 250, 300 रुपये, 150 रुपये अशा वेगवेगळ्या किमती आहेत. हा फरसाण आहे 372 रुपयाला, पाव किलोची किंमत आहे ही. त्यानंतर हे अमूल तूप, अमूल या कंपनीचं तूप आहे 1838 रुपयाला 1 किलो. इतरही तुपाच्या जवळपास तेवढ्याच किमती आहेत. मी या किमती रुपयामध्ये सांगते, त्यामुळे तुम्हाला जास्त वाटत असतील, पण इथले लोक डॉलरमध्ये कमवतात, त्यामुळे इथल्या लोकांना त्या किमतींचे फारसे काही वाटत नाही. त्यानंतर लोणचे आहे 291 रुपयाला. कोणत्याही प्रकारचे लोणचे घ्या, तेवढीच किंमत आहे 291 रुपये. पाव किलो लोणच्याची किंमत आहे ही. आलं लसूण पेस्टची किंमत आहे 417 रुपये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण त्यामुळे तुम्हाला पाणीपुरी आणि शेवपुरीची सुद्धा किंमत ऐकायला मिळेल. त्यानंतर हिरवे वाटाणे आहेत 751 रुपयाला 1 किलो. चवळी आहे 417 रुपयांना.
मैदा 208, मसूर आहेत 417 रुपये किलोला, तूरडाळ आहे 797 रुपये किलोला आणि चणा डाळ आहे 751 रुपये किलोला. त्यानंतर हे आहे किसलेले ओले खोबरे, याची किंमत आहे 333 रुपये. हे 1 किलो कसुरी मेथीचे पॅकेट आहे, त्याची किंमत आहे 2339 रुपये. त्यानंतर हा ब्रेड आहे 542 रुपयाला. हे स्नॅक्स आहेत तेलुगू स्नॅक्स, हे 333 रुपयांना आहेत, कोणतेही घ्या. आणि हे 291 रुपयांना आहेत. ही शेव आहे शेवपुरीची, ती 391 रुपयाला 400 ग्रॅम आहे आणि या पुऱ्या आहेत 358 रुपयाला 400 ग्रॅम. त्यानंतर हे मोठे नारळ बघूया कितीला आहेत. हे आहेत 250 रुपयाला. आपल्याकडे जवळ हे 30 ते 35 रुपयाला मिळते. त्यानंतर इकडे गव्हाचे पीठ मिळते 10 किलो 2506 रुपयांना. पाव किलो सुके खोबरे मिळते 834 रुपयाला. त्यानंतर इथे लंच बॉक्सच्या किमती दिलेल्या आहेत. व्हेज स्पेशल लंच बॉक्स म्हणजे कोणत्याही 2 भाज्या, राईस, 1 चपाती, व्हेज ॲपेटायझर्स 830 रुपयांना आहे आणि नॉनव्हेजचा लंच बॉक्स त्याच्यापेक्षा $1ने जास्त आहे. त्यानंतर इथे कुठलीही पाणीपुरी, शेवपुरी, ओली भेळ घ्या, कोणतेही चाट घ्या, 750 ते 800 रुपयाला एक प्लेट याप्रमाणे मिळतील. इथे मिठाई ठेवली आहे, कोणतीही मिठाई घ्या, पाव किलोची किंमत आहे 1336 रुपये. पिस्ता बर्फी ठेवली आहे, बालुशाही, गाजराचा हलवा आहे, खोबऱ्याची वडी आहे. त्यानंतर संदेश आहे, कराची हलवा, व्हाईट सँडविच, रसगुल्ला. तर आपल्या भारतीय किराणा मालाच्या इथे अमेरिकेमध्ये काय किमती आहेत याचा मी थोडाफार देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. Bye bye, take care.